नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता उभा आहे बारामती भिगवण रोडला कृष्णाई पार्क. आज यांचा शुभारंभ होत आहे. मग कृष्णाई पार्क काय आहे हे मी तुम्हाला सांगतो. कृष्णाई पार्क प्रचंड विकसित होत असलेल्या बारामती नगरपालिका हद्दीत कलेक्टर NA plot, collector NA plot, पुन्हा एकदा ऐका, कलेक्टर NA plot. तर विश्वसनीय गुंतवणूक, खात्रीशीर परतावा ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला देण्यात आलेल्या आहे. पण ज्यांनी प्लॉटचं नियोजन केलेलं आहे त्यांनाही आपण भेटणार आहे की आज तुम्ही या ठिकाणी किती प्लॉटचं नियोजन केलेलं आहे. आज आहे 7 तारीख आणि आज 7 तारखेपासून शुभारंभ होत आहे. आज बारामतीकरांसाठी गुड न्यूज आहे. बारामती ही खूप प्रचंड डेव्हलप होत आहे. काही दिवसानंतर जिल्ह्यामध्ये रूपांतर पण होत मिळत नाही. तर चला आज आपण या ठिकाणी बघूया त्यांचं काय म्हणणं आहे. तर आता आपण कृष्णाई पार्कच्या या ठिकाणी आहे, शुभारंभ होत आहे या ठिकाणी आहे. तुम्ही बघू शकता ते आज त्यांनी कशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. स्ट्रीट लाईट पाहू शकता, हे स्ट्रीट लाईट आहे. आणि जर शेजारचा रोड तुम्ही बघितला, बारामती भिगवण रोड तुम्ही बघत आहात, तुम्हाला दिसल की पाठीमागून आता बस वगैरे चालू आहे. तो आहे बारामती भिगवण रोड आणि अगदी जवळच आसपास 400 ते 500 मीटर अंतरावरती आज कृष्णा पार्कचा शुभारंभ होतोय. आज जे बारामती क्षेत्रामध्ये जे रिअल इस्टेटमध्ये काम केलेले ज्ञानेश्वर बाबर, आज त्यांनी या कृष्णा पार्कचा शुभारंभ केलेला आहे. आज आपण त्यांच्याशी माहिती घेणार आहे. बघूया आज सर आपल्याला काय माहिती सांगतात. आणि खरंच हा व्हिडिओ खूप चांगला राहणार आहे. सर्वांनी व्हिडिओ पाहायचा आहे, अर्धा व्हिडिओ बघायचा नाही आणि कमेंट करायची आहे. आणि खाली मी कॉन्टॅक्ट नंबर स्क्रीनला दिलेला आहे, त्याच्यावरती कॉल करायचा आहे आणि लगेच तुम्हाला प्लॉट बुक करायचा आहे. तर चला सर आहे समोर. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर. सर या ठिकाणी आज जो शुभारंभ होतोय कृष्णा पार्कचा, याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया राहील?
आज 7 तारीख आहे. आज आम्ही कृष्णाई पार्कचा ओपनिंग करतोय. याच्या माध्यमातून आपण जे सुविधा देतो आहे, तर त्याच्यामध्ये आपण स्ट्रीट लाईट आहे, 30 फुटी अंतर्गत रोड, आपण प्लॉटमध्ये अंतर्गत 30 फुटी रोड दिलेले आहेत. कलेक्टर NA plot आहे, ऑर्डर पण झालेली आहे. प्रत्येक प्लॉट हा 2.5 गुंठ्याचा आहे. असे एकूण आपण 12 प्लॉट 1 एकरमध्ये टाकलेले आहेत. रोडच्या दोन्ही बाजूला झाडी आहे. डिमार्केशन प्रत्येक प्लॉटला व्यवस्थित डिमार्केशन करून दिलेलं आहे. स्ट्रीट लाईट तुम्ही पाहू शकता. आपला हा प्लॉट भिगवण रोड पासून अगदी 400 ते 500 मीटर वरती आहे. जे डायनामिक्स कंपनी असेल, भारत फोर्ज असेल, ह्या सर्व कंपन्या MIDC अगदी 500 मीटर वरती येतात. सर्व सुविधा, पेट्रोल पंप असेल, स्कूल असतील इत्यादी सगळ्या सुविधा फक्त 5 मिनिटाच्या अंतरावरती मिळतात.
आता सर या प्लॉटची रचना कशी केलेली आहे एक थोडक्यात सांगा की 1 BHK किंवा 2 BHK कसं राहतं हे?
नाही, याच्यामध्ये कसं होतं की आपण हा बंगलो प्लॉट केलेला आहे.
अच्छा, बंगलो प्लॉट केलेला आहे.
याच्यामध्ये आपण कंस्ट्रक्शन करणार नाहीये. फक्त कलेक्टर NA plot की जे बंगलोसाठी असेल किंवा एखाद्यांना फ्युचरमध्ये इमारत बांधायची असेल त्याच्यासाठी हे चालतात.
बर बर हम्म हम्म साधारणतः किती स्क्वेअर फीट आहे हे सर्व?
टोटल 1 एकर मध्ये केलेलं आहे.
1 एकर मध्ये केलेलं आहे.
हो, 12 प्लॉट बसलेले आहेत, अडीच अडीच गुंठ्याचे प्लॉट आहेत.
बरं, आता बारामतीपासून या हॉटेल रानमाळ्याच्या एक्झॅक्टली शेजारीच आहे आपलं हे
रानमाळाच्या पाठीमागच्या बाजूला.
तर आता 2025 वर्ष चालू आहे, पहिल्या महिन्यामध्येच तुम्ही गुड न्यूज दिले आहे लोकांना. तर यासाठी काय तुमचं म्हणजे डिस्काउंट ऑफर वगैरे तुम्ही काय ठेवलेले आहे?
हो, आता जे ओपनिंगला आहेत ह्या 2-3 दिवसामध्ये जे बुकिंग करतात त्यांच्यासाठी आपण स्पेशल डिस्काउंट देऊया. इतरांपेक्षा थोडस कमी रेटमध्ये देऊया, तेवढा फरक तर राहीलच.
अजून काय सांगताल सर की बाकीच्या ठिकाणी कसं की आता तुम्ही बंगलो म्हणताय, बंगलो म्हणजे तुमचं हे कधी नियोजन तुमचं कम्प्लीट कधी होतंय सगळं?
नाही, बंगलो प्लॉटच आपण विकतोय आहे असं.
बंगलो प्लॉटच तुम्ही विकणार
प्लॉटच विकतोय, त्याच्यामध्ये ते बंगलोसाठी लोक घेऊ शकतात स्वतःला राहण्यासाठी.
बरोबर. एक साधारणतः एक प्राइस सांगा की म्हणजे एक तुम्ही ठराविक प्राइस ठेवलीच असेल की.
हो, साधारण 9.5 लाख रुपये आपण सांगतोय. जे सुरुवातीला आता बुकिंग करतात त्यांच्यासाठी आपण थोडंसं एक्स्ट्रा डिस्काउंट देऊन आपण बुकिंग करून घेऊ.
ओके, सावळच्या हद्दीत येत आहे का हे?
हा, सावळच्या हद्दीत येतो.
नगरपालिकेच्या
रोड पासून एकदम जवळ, नगरपालिका हद्दीच्या एकदम जवळ येतो. हो, त्या भविष्यात जे गुंतवणुकीसाठी वगैरे चांगला परतावा देणारे आहे, राहण्यासाठी पण योग्य आहे, इंडस्ट्री एरिया सगळा जवळ आहे, सुविधा सर्व जवळ आहेत.
ओके, आता हे जे तुम्ही हे केलेलं आहे हे साधारणतः किती किती स्क्वेअर फीटचं आहे का प्रत्येक वेगवेगळं आहे?
हा, 2500 स्क्वेअर फूटचे प्रत्येक प्लॉट आहेत.
ओके, 2500 स्क्वेअर फीटचे प्रत्येक प्लॉट आहेत.
2500 स्क्वेअर फूट प्लॉट आहे.
म्हणजे 40 गुंठ आहे टोटल, 1 एकर म्हणजे 40 गुंठ.
हो, पण त्याच्यामध्ये रोडमध्ये वगैरे क्षेत्र जातं, ते सोडूनच प्लॉट.
आणि रोडचं किती साधारण तुम्ही म्हणले?
30 फुटी रोड.
30 फुटी रोड आहे.
हो.
बर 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 जाता जाता अजून तुम्हाला काय मेसेज द्यायचा आहे?
काय नाही, एकदा व्हिजिट करावे. भविष्यात गुंतवणुकीसाठी चांगला परतावा देणारी प्रॉपर्टी आहे. अवश्य एकदा व्हिजिट करावे आणि लवकरात लवकर बुकिंग करून घ्या.
ओके, तर बघा मित्रांनो, आज आपण कृष्णा पार्कला आहे आणि जसं की ज्ञानेश्वर बाबर यांनी खूप चांगली आपल्याला आज माहिती सांगितली आणि खरंच ही गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, कारण बारामती खूप प्रचंड वेगाने डेव्हलप होत आहे आणि याच ठिकाणी आता आजूबाजूला जर बघितलं तर MIDC आहे. या ठिकाणी प्लॉट तर मिळतच नाहीये. तुम्ही प्लॉट घ्या आणि एखाद्या ठिकाणी फ्लॅट घेण्यापेक्षा त्या ठिकाणी एखादी जागा घेऊन आपलं एक सुंदर असा बंगला बांधा की जेणेकरून आज सरांनी ते चालू केलेलं आहे कृष्णाई पार्क. या ठिकाणी नक्की या. आज बघू शकता या ठिकाणी आज कार्यक्रम चालू आहे त्यांचा, आज जेवणाचाही कार्यक्रम आहे. तर चला, नक्की सांगा कमेंटमध्ये हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला आणि कृष्णाई पार्कला नक्की कमेंट करा. तर चला, परत नेक्स्ट व्हिडिओमध्ये असं भेटूया. धन्यवाद.